जसं अटी आणि निकष लावून तुम्ही एखादी मदत करायचा प्रयत्न करताय, त्याच पद्धतीनं शेतकरी सुद्धा अटी आणि निकष लावूनच मतदान करतात.
करून दिलं नाही?
हा, काय सर सर फॉर्म दिलं होतं, फॉर्म दिलं.
कोणत्या गावात उपलब्ध करून दिलं आपण? कुठल्या गावात? येडशी. हां.
सी एस सेंटरवाला जे आहे ना,
त्यांच्यापासून पैसे घेतले, दहा रुपये घेतो हो.
इथं आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये धाराशिवला मी आणि खासदार साहेब.
फॉर्म उपलब्ध आहे, पण पैसे घेतले की.
पण काय झालेलं आहे मागच्या, आता ई पीक पाहणीचा जो विषय आहे आपला सोयाबीन अनुदानाचा, कापूस अनुदानाचा, त्यात काय झालंय, मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, त्यांच्याकडे त्याचे स्क्रीनशॉट आहेत, पण सातबाऱ्याला आलं नाही.
हां हां. हां हां.
मग ह्या हा दोष कुणाचा?
सर, तपासावं लागेल आता हे. जर त्यांनी पीक पाहणी केली आणि आली नाही, अशी आमच्याकडे तर एक पण केस नोंदवली नाहीये.
तपासायची काय प्रोसेस आहे म्हणून
नाही, त- तपासाची प्रोसेस काय मग त्याची?
नाही, there is no process, कारण हंगाम जेव्हा असतो
मग कसं व्हेरीफाय
हम्म.
तेव्हा ते सांगितलं गेलं पाहिजे ना की ही आम्ही पीक पाहणी नोंदवली पण माझी सातबारा दिसत नाहीये, कारण ते दुसऱ्या दिवशी सातबारा दिसते.
करायचं?
आता काय झालंय, आता ह्या वर्षी तो तोच प्रॉब्लेम आहे. आता आठ आठ दिवस झाले, शेतकरी रात्री बारा बारा वाजता जाऊन तुमचं सर्व्हर चालत नाही म्हणून फोटो लावून फोटो काढतात, म्हणजे बॅटरी लावून, तरी पण आठ आठ दिवस झाले.
नाही सर, माझ्याकडे दिवसाला अडीच ते तीन लाख पीक पाहणी होते सर, दिवसाला.
नाही, बरोबर आहे मॅडम, पण आता हे हे जे प्रॉब्लेम आहे, शेतकरी सगळे समोर आहेत, आम्ही स्पीकरवर बोलतोय तुम्हाला.
हम्म.
हा शेतकऱ्यांचा दोष काय एवढं सांगा फक्त याला, म्हणजे आव- म्हणजे
नाही, शेतकऱ्यांचा काहीच दोष नाही आणि आमच्याकडे पण तीन तीन चार चार लाख पिकांच्या नोंदी होत आहेत दिवसाला. तर आता आपण कसं म्हणायचं की पीक पाहणी होत नाहीये?
मग ठीक आहे, आता मग ज्यांनी केली आणि त्यांचा सातबाऱ्यावर आलं नाही, ह्याचं काय?
हा, मग त्यांची माहिती देऊ देत अ, ए, तर ह्यांच्याकडे, कलेक्टर साहेबांकडे आम्ही त्याची तपासणी करतो की जर त्यांनी स्क्रीनशॉट काढले होते त्या त्या तारखेचे की त्यांनी पिकाची नोंद केली होती, ते आम्ही चेक करतो.
बर.
असं होणार तर शंभर टक्के नाही, कारण सर हे ऍप्लिकेशन ह्याच्यामध्ये कुठेही
आमच्याकडं एक
तुला पाहिजे का?
ह्युमन डिस्क्रिशन काहीच नाही, म्हणजे कुठल्याही माणसाला काही कमी जास्त करता येत नाही त्याच्यात.
नाही, खासदार ताई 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 खासदार ओमराजे निंबाळकर बोलतोय.
गोटाळा बसून सगळ्याला.
सर सर
आता माझ्याकडे असे स्क्रीनशॉट आहेत, म्हणजे तुम्हालाही पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला पाठवून देतो.
नाही सर, जिल्हाधिकाऱ्यांकडनं पाठवलं तर जास्त बरं राहील, कारण आम्हाला मशिनरी शेवटी फील्डचीच आहे वापरायला.
हो हो
माझ्या ऑफिसमध्ये दोन माणसं आहेत फक्त कामाला. माझ्याकडे दुसरं काही नाही, मी फक्त कम्प्युटरचं एक ऍप्लिकेशन, मी पण माझ्या हाताखाली एक डेप्युटी कलेक्टर आहे, त्यांनी एक कम्प्युटरचं ऍप्लिकेशन तयार केलेलं आहे जे फुल्ली टेस्ट करून ह्याच्यावरती आणलेलं आहे फील्डवरती.
मी तुम्हाला इश्यू काय सांगतोय, माझा इश्यू तर ऐकून घ्या.
तर त्याच्यामध्ये पूर्ण सर सर सर
तुम्ही जे म्हणताय की शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली, तू दोन लाख तीन लाख तुमच्याकडे रोज येत आहेत, पण इथं आमच्या समोर काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलंय, पण आठ आठ दहा दहा दिवस झाला तरी सातबाऱ्याला नोंद आहे.
बरोबर. हं, हं.
काही काही शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी पण ई पीक पाहणी केलंय, त्याचे पण स्क्रीनशॉट काढून ठेवलंय, त्यांना क्लिअर झालंय म्हणून दाखवतंय, पण आतापर्यंत पण सातबाऱ्याला नोंद नाही.
बर
मग ह्याच
सर, प्लीज मला माहिती पाठवा पाठवा, आम्ही चेक करून घेतो असं झालं तर.
हम्म. आता अजून दुसरं अजून दुसरी काय प्रोसेस आहे ताई? समजा ज्या शेतकऱ्याला कळतंय की बाबा आपण ई पीक पाहणी केल्याच्या नंतर स्क्रीनशॉट काढावं, सगळेच काय तेवढे एज्युकेटेड नाहीत ना, किंवा प्रत्येक जण आपल्या काढताना स्क्रीनशॉट काढून देईल म्हणून.
बरोबर, अगदी बरोबर.
मग त्या बिचाऱ्यांनी केलेले असताना पण त्यांचं जर नाव नसेल तर मग काय?
नाही नाही अगदी बरोबर आहे सर, पण ह्याच्यामध्ये तलाठ्यांचा रोल पण आहे ना. त्यांनी तलाठ्यांना जाऊन हे भेटलेत का आणि तलाठ्यांनी त्याच्यावरती काय काम केलं हे पण आपल्याला बघायला लागेल.
म्हणजे जबाबदारी शंभर टक्के शेतकऱ्याचीच आहे.
मला इतकंच मला म्हणायचं आहे की ज्या ज्या लोकांचं ई पीक ई पीक पाहणी केलंय, ज्यांच्याकडे स्क्रीनशॉट आहेत, आता ह्याच्यात दुसरा पर्याय किंवा शेतकऱ्यांनी सोयाबीनचा विमा भरत असताना ते व्हेरीफाय करूनच आपण विमा भरून घेतो ना त्याचा.
हं.
समजा ई पीक पाणी ई पीक पाणी केलेली नसेल, समजा सरकारचं धोरण आहे की आपल्याला नुकसानीच्या बदल्यात अनुदान द्यायचं शेतकऱ्याला, तर मग तुम्ही विमा भरलेल्या पावत्या जरी काढल्या आणि ते जरी तुम्ही प्रूफ म्हणून वापरलं आणि त्याच्या आधारे जरी हे अनुदान दिलं तरी चालू शकते ना.
अगदी बरोबर. हं, हं. ते तर कृषी विभाग हा निर्णय घेऊ शकतो ना.
हम्म.
हा निर्णय शंभर टक्के कृषी विभागाने घेणं गरजेचं आहे सर.
हम्म. ठीक आहे, देत देतो एक मिनिट.
शासनानं.
आम्हाला प्लीज स्क्रीनशॉट पाठवले तर बरं होते ते.
मॅडम, आम्ही काय करतो आता, शेतकऱ्यांना आवाहन करतो, त्यांची तक्रार आहेत त्या आणि म्हणजे कलेक्टर ऑफिसला एकत्र करून तुमच्याकडे पाठवतील ते फक्त.
हो हो,
आणि ह्या वर्षी पण सेम प्रॉब्लेम होतो मॅडम, ह्यात काहीतरी.
पाठवून दे सर प्लीज.
बरं, मला एक विचारायचं होतं, ह्यात प्रशासनाची जबाबदारी नाही का पीक पीक पाणी करायची का तलाठी किंवा सोसायटी?
नाही, शंभर टक्के आहे. ही जे जी पीक पाहणी आहे हा एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर ही शेतकऱ्यांनी करायची आणि त्याच्यानंतर पूर्ण एक महिना तलाठ्यांकडे असते पीक पाहणी.
मग ज्यांनी केली नाही, मग ते तलाट्यांनी केली नाही तर ह्याला जबाबदार कोण?
हं.
समजा काही शेतकऱ्यांनी.
जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करायला लागेल सर, जर तलाठ्यांनी केली नाही असं सिद्ध झालं तर.
बरोबर आहे. आता काय आता काय सगळे महसूलचे प्रशासन किंवा कृषीवाले काय सांगते, ते आमचं काही काम नाही, हे सगळं शेतकऱ्याचं काम आहे.
सर असं कसं होईल? म्हणजे असं एवढं आपण हे नाही करणार ना. आपण जो निर्णय घेतलेला आहे तो ह्याच्यासाठी घेतलाय की तलाठी घरात बसून पीक पाहणी करायचे अशी जी तक्रार होती.
म्हणजे पंधरा पंधरा सप्टेंबर पर्यंत शेत हा पंधरा सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांनी करायची आणि त्यानंतर पंधरा सप्टेंबर सोळा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर पर्यंत तलाट्यांनी करायची.
हा, एक येस, तलाठ्यांनी करायची आहे.
एक्झॅक्टली.
आणि सर मोठ्या प्रमाणात तलाठ्यांनी पण पीक पाहणी मागच्या वर्षी पण केलेली आहे. आमच्याकडे जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये साधारणपणे पंचवीस ते तीस टक्के पीक पाहणी जी आहे ती तलाठ्यांनी त्यांच्या स्तरावर नोंदवली आहे.
मग आता सगळ्यात जास्त तक्रार दुसऱ्या जिल्ह्यातून आल्या तर आमच्या जिल्ह्यात खूप तक्रार आहेत, पीक पाहणी नाही झालेली. मग तलाट्याने जर केलं असेल एक पण शेतकरी राहिला नव्हता पाहिजे ना.
हम्म.
हम्म.
अगदी बरोबर आहे सर. त्याच्यामध्ये तलाठ्यांनी का केलं नाही हे पण चेक करायला लागेल.
ठीक ठीक, चालतं.
Yes sir.
आली तलाट्यावर संक्रांत.
कोणाला फोन केला?
विषय क्लिअर झाला.
कोणाला फोन केला आता? विचारावं लागेल. हा हा विचारावं लागेल.
आता एक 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 राजा, एक राजा, एक एक एक.
ऐक.
आता ज्या ज्या लोकांच्या ई पीक पाणी केलेले स्क्रीनशॉट आहेत की त्यांच्या तिथं त्या ॲपवर स्क्रीनशॉट काढलेले आहेत, ती ओके दाखवत आहे, पण सात बाराला ती नोंद दाखवत नाही. असे जे लोकांचे आहेत त्यांनी ती स्क्रीनशॉट असते तर पाठवा मला किंवा आमदार साहेबाला पाठवा.
नाही, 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 आपण आपल्याकडे पाठवण्यापेक्षा नाही, कलेक्टर नाही, तलाट्याला तुम्ही आ- आदेश द्या, पत्र काढा एक, आणि ते ज्यांचे प्रत्येक गावात तुम्ही अर्ज मागवून घ्या आणि तुमच्याकडे जमा करून घ्या.
कलेक्टरला पाठवा. नाही, नाही, पण-
आता निघू शकत नाही.
आहेत त्याचे तरी घेऊ द्या पहिले.
पण दादा कसं आहे माहिती आहे का?
माझं काय मत आहे,
दादा सरळ इंग्लिशच्या पावतीवर घ्या.
मला मला एक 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 मला काय वाटतंय की तुमचं सॉफ्टवेअर फेल्युअर आहे हे दाखवून देण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही स्क्रीनशॉट मदतीला येते की बाबा ही स्क्रीनशॉट आम्ही काढलेले आहेत, आमचं व्हेरीफाय झालेला दाखवतोय, पण आमच्या सातबाऱ्याला नोंद दाखवत नाही. ही दोन चार त्यांना पाठवून द्या, ही त्याचं प्रूफ आहे किंवा तुमचं सॉफ्टवेअर आहे ती व्यवस्थित काम करत नाही. मग त्याच्या आधारे आपण मागणी करू की बाबा असं जर होत असेल आणि शेतकऱ्यांनी केल्याच्या नंतर सर्वस्वी जबाबदारी तलाट्यांची होती की त्यांनी पीक पाणी जरी शेतकऱ्यांनी नाही केली तरी ह्यांनी करणं अपेक्षित होतं, त्यांनी नाही केली म्हणून त्यांचं अनुदान टाळण्यापेक्षा तुम्ही विम्याच्या पद्धतीनं सरसकट तुम्ही आम्हाला अनुदान द्या.
बरोबर.
हे आमचं verify असं-
मागच्या वर्षीच्या सोयाबीनमध्ये जो मोदी सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं होतं. जवळपास एका हे क्विंटलला पाच हजार रुपये सरकार धोरणामुळे नुकसान झालं होतं आणि शेतकऱ्यांचा रोष लक्षात घेता सरकारनं असं ठरवलं की आम्ही सो कापूस आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देऊ आणि त्याबाबतच्या याद्याही सरकारच्या वतीनं प्रत्येक गावात लावण्यात आल्या आहेत. आणि त्यात अट अशी होती की ई पीक पाहणी ज्यांनी केली होती शेतकऱ्यांनी त्यांनीच त्यांनाच त्या यादीत नाव आली होती आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करूनसुद्धा त्यांची यादीत नावं आली नव्हती. काही शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झाली नव्हती कारण ते सर्व्हर चालत नाही. ह्या वर्षी तोच प्रॉब्लेम आहे. मग या संदर्भात आम्ही शेतकऱ्यांसमवेत आज उपजिल्हाधिकाऱ्यासोबत बैठक घेतली, कृषी विभागाचे अधिकारी होते आणि त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी ज्यावेळेस आम्ही संपर्क केला त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्हाला पंधरा सप्टेंबरपर्यंत ही ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी करायची आणि पंधरा सप्टेंबरनंतर एक महिना ई पीक पाहणी करायची जबाबदारी संबंधित तलाट्याची आहे. असं असताना सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील लाखो शेतकरी संबंधित यंत्रणेनं ई पीक पाहणी न केल्यामुळं ह्या अनुदानापासून वंचित राहत आहेत. तर आम्ही आमची मूळ मागणी अशीच होती की तुम्ही ई पीक पाहणीची अट लावू नका, तुम्ही सरसकट ज्यांनी विमा भरला आहे असा सर्व शेतकऱ्यांना, ज्यांनी सोयाबीनचा विमा भरला असेल का कापसाचा विमा भरला असेल अशा सर्व शेतकऱ्यांना तुम्ही याबाबतचं अनुदान दिलं पाहिजे. आता शेतकऱ्याकडनं फॉर्म भरून घेतला जातात ई के वाय सीसाठी म्हणून, त्या ठिकाणी राज्यातल्या त्या सरकारमधल्या मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत, तो फॉर्म शेतकऱ्यांना झेरॉक्समधून दहा रुपयाला विकत मिळतो. तुम्हाला ई के वाय सी शेतकऱ्यांनी दरवेळेस प्रत्येक अनुदानाला, दुष्काळी अनुदान असेल किंवा बाकीचे अनुदान असेल, ह्या दरवेळेस ई के वाय सी केलेली असते. शासनाकडे सर्व माहिती असताना फक्त ह्यांचे फोटो झळकावे आणि आमच्या खिशातले आम्ही देतोय असं दर्शवण्यासाठी शेतकऱ्याकडनं हे फॉर्म भरून घ्यायचं सरकारचं धोरण दिसतंय. त्यामुळे तोही बोजा परत शेतकऱ्यावर आला आणि सरकारनं सरसकट ई पीक पाहणी काही काही लोकांना सरकारमध्ये बसल्यानंतर शेतकऱ्यांना मदत द्यायची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस त्यांना अटी निकष लावायचं खूप हौस असते. असेच लोक सरकारमध्ये आजही बसलेले आहेत. त्यामुळे ह्या अटी निकषामुळे त्यांच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी लाखो शेतकरी धाराशिव जिल्ह्यातले वंचित राहत आहेत. त्यासाठी आम्ही आज प्रशासनाला विनंती केली की तुम्ही तुमची जबाबदारी होती ई पीक पाहणी करायची तर का केली नाही, आणि याबाबतही शेतकऱ्यांना सांगितले ज्यांच्याकडे काही पुरावे असतील ई पीक पाहणी केल्याचे तसे अर्ज तुम्ही महसूल प्रशासनाकडे द्यावे. आणि आमचा प्रयत्न किंवा आमची मागणी हीच आहे की तुम्ही अटी निकष न लावता सरसकट ज्यांनी पीक विमा भरला होता सोयाबीनचा किंवा कापसाचा ह्या सर्व शेतकऱ्यांना त्या अनुदानाची रक्कम दिली गेली पाहिजे.
ॲप शेतकऱ्याचं धोरण शेतकऱ्याचं, मात्र पळापळ शेतकऱ्यांची असं ह्या ॲप हा ॲप.
हम्म. नाही, सगळं सरकारचं आहे. कसं आहे, सरकारला सगळं ऑनलाईन पाहिजे, सगळं ऑनलाईन पाहिजे आणि ऑनलाईन करण्यासाठी जी यंत्रणा आहे ती मात्र सगळी तुकटी आहे. म्हणजे त्याच्यासाठी जी इन्फ्रास्ट्रक्चर लागतंय ती उपलब्ध नाही. काय काय शेतकरी रात्री बारा बारा बा एक एक वाजूस्तोवर जागत आहे, रात्री बॅटरी लावून पिकात कॅ जाऊन फोटो काढत आहे आणि मग अपलोड करत आहे, तरी बी काय लोकांचं होईना गेलं. म्हणजे तुमचे सगळे सर्व्हर लोड चालते. काय काय शेतकऱ्याची तर अशी परिस्थिती होती तिथं की केलेले स्क्रीनशॉट काढून ठेवले त्यांनी, ई पीक पाहणी केलेले, पण तरी बी सातबाऱ्याला नोंद आलेली नाही. असे बी काही प्रकार आम्ही आता त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याच्या लक्षात आणून दिले. त्याच्यामुळं जसं आमदार साहेबांनी आता सांगितलं की काही लोकाला अटीन शर्ती लावायचा इतका नाद आहे की त्या नादाच्या गोळामुळं आज अनेक शेतकरी ह्या अनुदानापासून वंचित राहत आहेत. आमची मागणी इतकीच आहे की ठीक आहे, तुम्हाला एखादी सिस्टीम नवीन तयार करायची तुम्ही जरूर करा, पण ती सिस्टीम नवीन तयार करत असताना त्याच्या हिशोबानं आवश्यक असणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, तेवढा मोठा सर्व्हर जे की जाम होणार नाही, व्यवस्थित चालेल, मला वाटतं अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा त्या ऑनलाईनसाठी पहिल्यांदा निर्माण करणं गरजेचं आहे. आणि त्या निर्माण झालं झाल्याच्या नंतर मग तुम्ही ही लावा ना, काय लावायचं ते. ही परिस्थिती अतिशय दयनीय आहे. एका बाजूनं दिल्यासारखं दाखवायचं आणि दुसरीकडनं काढून द्यायचं हा प्रकार आहे. आम्ही त्यांना स्पष्टपणे ती सगळी उदाहरणं आता जिल्हाधिकारी महोदयाच्या लक्षात आणून दिलेत. त्यांना आम्ही इतकीच विनंती केली की विमा भरत असताना तुम्ही व्हेरीफाय करूनच विमा भरून घेतलाय, त्याच्या आधारे विमा भरून घेतला असेल त्या प्रत्येक शेतकऱ्याचं तो ते पीक त्याच्या शेतात आहे असं गृहीत धरून अनुदानाच्या रकमा त्यांच्या खात्यावर जमा कराव्यात, अशी मागणी आजच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही सरकारकडं, सन्माननीय कृषी मंत्री महोदयाकडं, सचिवांकडं केलेली आहे आणि ती तातडीनं करावी ही आमची कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून सुद्धा सरकार नावाच्या यंत्रणेला राहणार आहे. अन्यथा जसं अटी आणि निकष लावून तुम्ही एखादी मदत करायचा प्रयत्न करताय त्याच पद्धतीनं शेतकरी सुद्धा अटी आणि निकष लावूनच मतदान करील.